हिवरखेड मुख्य ओमशांती शाखेचा वर्धापन दिन साजरा. हिवरखेड प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय माउंट आबू द्वारा संचालित मुख्य ओमशांती शाखा हिवरखेड या शाखेला आज 42 वर्ष पूर्ण झाल्याचे औचित्य साधत शाखेचा वर्धापन दिवस साजरा करण्यात आला. यावेळी शाखेकडून समाजातील गुणवंत उत्कृष्ट शेती पिकवून महाराष्ट्र कृषी उद्यान पंडित पुरस्कार जाहीर झालेले हिंगणी बुद्रुकचे शेतकरी सचिन कोरडे, तर शैक्षणिक क्षेत्रात 1.5 लाख शिक्षकात उत्कृष्ट प्राध्यापकातून शिक्षक दिनाला पुरस्कार प्राप्त सेंट पॉलचे प्राचार्य चंद्रकांत तिवारी, कला व वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य अरुण हागे यांना इतिहासात आचार्य पदवी बहाल झाल्याबद्दल संचालिका ब्रह्माकुमारी रश्मी दिदी यांच्याकडून शाल, पुष्पगुच्छ तथा शाखेचे ज्ञानमुरली पत्राने सन्मानित करण्यात आले. यावेळी किरण सेदानी व कार्यक्रमाचे अध्यक्ष शाखेला जागा दान दिली असे दानदाते गजानन कराळे यांच्या उपस्थितीत सामाजिक दायित्वाचे ऋणी असलेले त्रिमूर्तींचा सत्कार सोहळा पार पडला. या कार्यक्रमासाठी देविदास डांगे, देविदास फोपसे, मोहन मानसेता, प्रकाश शिखार, मनोहर दुतोंडे, जानकी महेश मामनकर, बौडखे, तारापुरे, श्रीमती अढिया, विलास झगडे, रमेश येऊल, श्रीकृष्ण धुळे यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.
ओम शांती. मराठीमध्येच बोलतो मी, प्रयत्न करतो. तशी मराठी माझी छान आहे, फक्त जास्त वेळ बोललो की मग कुठे हिंदी येऊन जाते, म्हणून थोडक्यातच बोलेल. सर्वप्रथम जेव्हा नेरकर साहेबांचा फोन आला की आमच्या शाखेचा वर्धापन दिन आहे आणि तुमचा सत्कार घ्यायचा आहे, गोष्ट आनंदाची असते, सत्कार कोणाला आवडत नाही. परंतु माझ्या भाच्याचं लग्न आहे अकोल्याला आणि मी तिथले एक एक कार्यक्रम करतो, परत सोडून शाळेमध्ये येतो, अजून अकोल्याला जातो. आता विचार केला होता की 13 तारखेपासून तिथेच थांबायचं 2-3 दिवस, पण यांचा फोन आला की भैया 15 मिनिट के लिए तो भी आओ. तर म्हटलं आता मी ते टाळू शकत नाही, म्हणून मी आता फक्त या कार्यक्रमाकरता इथे आलो. आणि आमच्या इंग्रजीमध्ये म्हणतात की एक ऑरा असते, एक आपल्या आजूबाजूला जो वलय असतो, तर या जागेमध्ये ते मला आल्याबरोबर जाणवलं. माझ्या घराजवळही ब्रह्माकुमारीचं सेंटर आहे, तिथे जात असतो मी. आणि इथे आल्यानंतर निश्चितच माझी ऊर्जा अजून वाढेल, सकारात्मकता वाढेल. मला जे काही पुरस्कार मिळालेला आहे, हा 1.5 लाख शाळांचा सर्वे झाला, त्यापैकी 1000 शाळा त्या लोकांनी निवडल्या, त्या 1000 शाळांपैकी मी एक आहे. माझ्यासारखे अजून 1000 प्राचार्य आहेत. पण प्राचार्य हा एकटा काहीच करू शकत नसतो. प्राचार्याच्या मागे जी टीम असते शिक्षकांची आणि विद्यार्थ्यांची, यांच्या कर्तृत्वामुळे हे सर्व काही.